जर्मन कुशल कामगार आणि मनुष्यबळाची उणीव भासत असल्याने नुकताच महाराष्ट्र शासनाच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक करार केला असून यासाठी कुशल कामगार आणि मनुष्यबळ महाराष्ट्र शासन पाठवणार आहे, ज्यात त्यांचा जर्मनी भाषेचा संपूर्ण प्रशिक्षणाचा खर्च शासन करणार आहे. यासाठी जी भाषा लागणार आहे तिच्यासाठी शिक्षण यासाठी जी भाषा लागणार आहे तिच्यासाठी शिक्षण, प्रशिक्षण, शिक्षणासाठी इतर पूर्ततेसाठी एक लाख रुपये पर्यंत अनुदान देण्यात येईल. यामध्ये आपणास बस, ट्रक, हलकी व अवजड वाहन चालक, लॅब टेक्निशियन, परिचारिका, वॉर्ड बॉय या क्षेत्रात नोकरी उपलब्ध होईल. यासाठी लागणारे शैक्षणिक पात्रता व वयाची अट असणार आहे. बागलाण तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते आणि भाजप जिल्हा उपाध्यक्ष राकेश घोडे मित्र मंडळाच्या माध्यमातून बागलाण तालुक्यातील बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. महिन्याचे वेतन तीन लाखांपर्यंत भारतीय चलनात असणार आहे. सदर सुवर्ण संधीचा बागलाण तालुक्यातील एज्युकेट बारावी पास दहावी अशा सर्व विद्यार्थ्यांनी पुढील भविष्यासाठी नोकरीची संधी अजून कुठे उपलब्ध असणारे आपण M P S C, I P S, U P S C विषयी सुद्धा मार्गदर्शन सदर नोकरी विषयक मेळाव्यात केले जाणार आहे. त्यासाठी बागलाण अकॅडमी येथे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद जाधव आणि त्यांची अधिकारी टीम व वैद्यकीय अधीक्षक बागलाण डॉक्टर गाडेकर हे सविस्तर मार्गदर्शन करणार आहेत. परिवहन अधिकारी विनोद जाधव यांनी पुढील आवाहन केलं आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी नीलकंठ भालेराव, सटाणा.
महाराष्ट्र शासनाने जर्मनी या देशातील बाडेन वुटेनबर्ग नावाचं जे राज्य आहे त्या राज्याच्या बरोबर महाराष्ट्र शासनाने एक करार केलेला आहे. त्या करारानुसार त्या राज्याला जर्मनी जर्मनीला महाराष्ट्र शासनाने मनुष्यबळ पुरवण्यासाठीचा करार केलेला आहे. त्यामध्ये भरपूर ट्रेड्स जे असं म्हणता येईल नर्स नर्सेस असतील, इलेक्ट्रिशियन असतील, ड्रायव्हर्स असतील, लॅब असिस्टंट्स असतील, अकाउंटंट असतील, अशा भरपूर ट्रेड्सला ज्या ट्रेड्सची मागणी आहे आणि त्या मागणीनुसार परिवहन विभागाने ड्रायव्हर्सचा पुरवठा करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्या नियोजनाच्यानुसार मी आपल्या मालेगाव आर टी ओ परिसरातील सर्व जे ड्रायव्हर्स आहेत त्यांना असं आवाहन करतो की त्यांनीही या योजनेचा लाभ घ्यावा आणि आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यावं. हे रजिस्ट्रेशन करताना कुठल्याही मध्यस्थाची गरज आपल्याला भासणार नाही. एक क्यू आर कोडची लिंक आपण देणार आहोत आणि त्या लिंकच्या माध्यमातून आपण एक हे रजिस्ट्रेशन करायचं आहे. यामध्ये फक्त एक वयाची अट आपण तीस वर्षाची अट त्या ठिकाणी आहे आणि बसचं किंवा ट्रकचं ड्रायव्हर ट्रकचं ड्रायव्हिंग लायसन्स त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. हे रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपण आर टी ओ कार्यालयही मदत करणार आहे. त्याचबरोबर या कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील ज्या मोटर ड्रायव्हिंग स्कूल्स आहेत त्या मोटर ड्रायव्हिंग स्कूलच्या संचालकांनाही आपण याबद्दलचं ट्रेनिंग दिलेलं आहे. परंतु त्यांच्याकडे जाताना कुठलेही वेगळी वेगळे शुल्क त्यांना द्यायचं नाही आहे. त्याबद्दल जर काही आपली तक्रार असेल, त्यांनी काही शुल्क वगैरे मागितलं असेल तर त्याबाबतची तक्रारही आपण आर टी ओ कार्यालयामध्ये करू शकतात. हे रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर महाराष्ट्र शासन त्यांना ज्यांचं सिलेक्शन होईल त्या सिलेक्शन मधले जे कॅन्डिडेट्स असतील त्यांना महाराष्ट्र शासन हे पाच ते सहा महिन्यांचं जर्मन भाषेचं ट्रेनिंग देणार आहे आणि हे जर्मन भाषेचं ट्रेनिंगही अगदी निःशुल्क असणार आहे. त्यानंतर जर्मन भाषा शिकल्याच्या नंतर एक आपल्याकडे भारतामध्ये राईट हँड ड्रायव्हिंग व्हेकल्स आहेत आणि जर्मनीमध्ये लेफ्ट हँड ड्रायव्हिंग व्हेकल्स आहेत. तर ज्यांचं सिलेक्शन होईल त्यांना लेफ्ट हँड ड्रायव्हिंगचं ट्रेनिंगसुद्धा महाराष्ट्र शासनाच्या मार्फतच दिलं जाणार आहे. म्हणजे जर्मन भाषेचं ट्रेनिंग आणि लेफ्ट हँड ड्रायव्हिंग ड्रायव्हिंगचं ट्रेनिंग शासनाच्या माध्यमातून निःशुल्क केलं जाणार आहे आणि त्यानंतर ह्या ड्रायव्हर्सना जर्मनीमध्ये नोकरीची किंवा रोजगाराची संधी या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. तरी पण या योजनेचा फायदा परिसरातील सर्व ड्रायव्हर्सनी घ्यावा असं मी आपल्या मा माध्यमातून आवाहन करतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.